नमस्कार, DS4 चॅनलमध्ये स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक प्रक्रियेत 7 दिवस उलटूनही आज पावेतो 78 उमेदवारी अर्ज दाखल केले असून यात 5 नगराध्यक्षासाठी तर 73 अर्ज नगरसेवकासाठी. यात अधिकृत राजकीय कुठल्याही पक्षाचा नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल नाही. अर्ज दाखल करण्यासाठी काही शिल्लक तास उरले असल्याने कुठल्या पक्षाचे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल होईल याकडे येवला शहरवासियांचे लक्ष वेधले आहे. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 आज दिनांक 16 नोव्हेंबर या दिवशी नामनिर्देशन पत्र दाखल झालेल्यांची संख्या 44 उमेदवारांनी 59 नामनिर्देशन पत्र दाखल केलेली आहे. त्यापैकी 3 उमेदवारांनी नगराध्यक्ष पदाकरिता नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे. उद्या 17 नोव्हेंबर हा नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा अंतिम दिवस आहे. त्यामुळे उद्या दुपारी 3 वाजेपर्यंतच नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहे. उमेदवारांना त्यांच्या नामनिर्देशन पत्रासोबत पक्षाने दिलेला बी फॉर्म हा सुद्धा सादर करण्याची अंतिम मुदत उद्या दुपारी 3 वाजेपर्यंतच आहे. 3 वाजेपर्यंत आलेले सर्व नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येतील, अशा प्रकारच्या सूचना यापूर्वी आम्ही सर्व उमेदवारांना दिलेल्या आहेत. या माध्यमातून सुद्धा मी सर्व उमेदवारांना आवाहन करतो की त्यांनी 3 वाजेच्या आत या कार्यालयात येऊन आपले नामनिर्देशन पत्र दाखल करावे. धन्यवाद.